सर्वजण अस्वस्थ होते, कारण विहान शेखावत अजूनपर्यंत पोहोचला नव्हता. आज त्याचा साखरपुडा होता, पण तो सकाळीच घरातून बाहेर पडला होता आणि फोनसुद्धा उचलत नव्हता. आजोबांनी विहानच्या वडिलांना अनुप शेखावत यांना हाताने इशारा केला. ते त्वरित वडिलांच्या जवळ आले. विहान कुठे आहे? आजोबांनी विचारले. फक्त बिझनेसच सर्व काही नसतो, कुटुंबसुद्धा असतं. पाहताय त्या मुलीला? आई वडिलांविना वाढलेली आहे ती. काय वाटत असेल तिच्या मनाला? किती वेळ झाली, ती अजूनही वाट पाहते. आजोबा चिडले होते. मी ऑफिसमध्ये जाऊन पाहतो, तो फोन घेत नाहीये, अनुपजींनी सांगितले. तेवढ्यात विहानची काकू नीता शेखावत तिथे आल्या. त्या खूपच संतापलेल्यासारख्या दिसत होत्या. बाबासाहेब, आज माझ्या मुलाचाही साखरपुडा आहे. मुहूर्ताचा वेळ निघून जातोय. विहानला तुम्ही ओळखताच. त्याने कधी ऐकलंय का कुणाचं? नेहमी मनमानी करतो. पण मी माझ्या नितेशचा साखरपुडा उशिरा होऊ देणार नाही. मुहूर्तावरच होईल, नीता यांनी संतापाने सांगितले. तू गप्प बस, येतच असेल, विहानच्या आजी म्हणाल्या, ज्या नुकत्याच तिथे आल्या होत्या. आई, तुम्ही नेहमी त्याची बाजू घेता, नीता संतापली. माझ्या मुलाच्या लग्नाची तारीख वेगळी ठेवणार आहे मी, नाहीतर या साखरपुड्यासारखा लग्नाचा कार्यक्रमही तो बिघडवेल. ती अजूनही तावातावाने बोलत होती. नीता, शांत राहा. प्रत्येक वेळी बोलणं गरजेचं नसतं, रमेश शेखावत विहानच्या काका मध्येच म्हणाले. त्याचा फोन आला आहे माझ्याकडे, तो थोड्या वेळात पोहोचतोय. आज एक महत्त्वाची मीटिंग होती, त्यामुळे त्याला जावं लागलं. मला माहीत आहे, सगळं काम तोच करतोय असं तो दाखवतो, असं म्हणत नीता तिथून निघून गेली. तेव्हाच एक उंचपुरा देखणा आणि भारदस्त व्यक्तिमत्व असलेला तरुण हॉलमध्ये प्रवेश करतो. सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे वळतात. त्याने क्रीम रंगाची शेरवानी घातली होती. सहा फुटांहून अधिक उंची, चेहऱ्यावर दाट दाढी मिशा, ज्या त्याला अधिक रुबाबदार लुक देत होत्या. लोक त्याला पाहूनच दबून जात. मोठ्या काळ्याभोर डोळ्यात एक वेगळीच करडी चमक होती. केस जेल लावून नीट सेट केलेले, मजबूत शरीरयष्टी, रुंद छाती आणि त्याच्या चालण्यात एक आत्मविश्वास होता. तो जलद पावलं टाकत आत आला. ज्याच्याशी तिचा साखरपुडा होणार होता तोच समोर येत असताना स्टेजवर उभी असलेली संजना अक्षरशः घाबरली होती. विहान शेखावतच्या नजरेत कोणतीही भावना नव्हती. तो फक्त आजोबा आजींच्या इच्छेखातर हा साखरपुडा करत होता. दोघांचे स्वभाव अगदीच भिन्न होते हे तिला ठाऊक होतं. विहान फार बोलणारा नव्हता, पण जबाबदारीनं विचार करणारा होता. जेव्हा शेखावत ग्रुप तोट्यात जात होता तेव्हा त्याने जबाबदारी घेतली आणि गेल्या पाच वर्षात अपार मेहनतीने कंपनीला उंचीवर नेलं. आज शेखावत ग्रुपचं नाव मोठ्या कंपन्यांमध्ये घेतलं जात होतं. संजना विहानच्या आजोबांच्या मित्राच्या नात्यातली होती. तिच्या आईवडिलांचा अनेक वर्षांपूर्वी अपघात झाला होता, पण आजोबा आजींनी तिला लहानाचं मोठं केलं. तिचा साखरपुडा नितेश शेखावतसोबत ठरलेला होता, पण काही परिस्थितीमुळे एका रात्रीत विहानशी तिचा साखरपुडा ठरला आणि विहानसाठी लग्नात अजिबात रस नव्हता. तो फक्त आजोबा आजींसाठी तयार झाला होता. ती या विचारात असतानाच मागून कोणीतरी बोललं, वहिनी भैया आले. अनुजच्या बोलण्याने तिच्या विचारांचा प्रवाह तुटला. ती हलकसं हसली आणि म्हणाली, ठीक आहे. अनुज तिचा होणारा दीर होता आणि त्यांचं छान पटत होतं. तेवढ्यात विहानची बहीण अनुजा आली.
वहिनी भैया आले. हळूहळू सगळे स्टेजवर जमा होऊ लागले. आधी विहान आणि संजनाचा साखरपुडा होणार होता आणि त्यानंतर नितेश आणि रीना यांचा. रीना ही संजनाची चुलत बहीण होती, वयाने काही महिन्यांनी लहान. संजना आपल्या आजोबा आजीसोबत मोहालीमध्ये राहत होती, तर रीना आणि तिचे आईवडील या शहरात शेखावत कुटुंबाच्या शेजारीच राहायचे. संजनाचा साखरपुडा नितेशसोबत ठरला होता आणि ती मनानेही तयार होती. पण परिस्थिती अशी निर्माण झाली की आज रीना आणि नितेशचा साखरपुडा होत होता. शेखावत ग्रुपच्या हॉटेलमधला मोठा हॉल सुंदर सजवलेला होता. आज रामजीदास शेखावत यांच्या दोन नातवांचा साखरपुडा होता. मोठा नातू विहान शेखावत आणि धाकटा नातू नितेश शेखावत. दोघांचा साखरपुडा त्यांच्या आजोबांच्या मित्र रविकांत शर्मा यांच्या दोन नातींशी संजना आणि रीना यांच्यासोबत होत होता. संपूर्ण हॉल प्रकाशाने झगमगत होता. देश विदेशातून अनेक मान्यवर आले होते. सर्वप्रथम विहान शेखावतने संजनाच्या बोटात अंगठी घातली. त्यानंतर नितेश आणि रीना यांचा साखरपुडा पार पडला. रामजीदास शेखावत आणि रविकांत शर्मा दोघंही खूप आनंदी होते. त्यांची जुनी मैत्री आता नातेसंबंधात रूपांतरित झाली होती. रामजीदास शेखावत यांना दोन मुले आणि एक मुलगी होती. त्यांचे दोन्ही मुलगे कुटुंबासह शेखावत मेन्शनमध्येच राहायचे, तर त्यांची मुलगी दिल्लीमध्ये राहत होती. मोठा मुलगा अनुप शेखावत यांना दोन मुले आणि एक मुलगी होती. धाकट्या मुलाला दोन मुले होती. मीरा दिवानची एक मुलगी आणि एक मुलगा होता, तर रविकांत शर्माचे दोन मुलगे होते. त्यांचा मोठा मुलगा आणि सून एका अपघातात मरण पावले होते आणि त्यांची मुलगी संजना त्यांच्यासोबतच राहायची. ती त्यांना जीवापाड प्रिय होती. ते मोहालीमध्ये राहत होते, तर त्यांचा दुसरा मुलगा रणवीर शर्मा दिल्लीत राहत होता. रणवीरच्या एका मुलीचा आणि मुलाचा समावेश होता. त्याची मुलगी रीना हिची आज निलेश शेखावत यांच्यासोबत साखरपुडा झाला होता. त्यांचं घर शेखावत मेन्शनच्या शेजारीच होतं. साखरपुड्याच्या वेळी संजनाने विहानकडे पाहिलंही नाही, कारण तिला त्याचं खूप भय वाटायचं. याउलट रीना आणि निलेश खूप आनंदात होते. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात प्रेमाने पाहत होते. साखरपुडा झाल्यानंतर विहान सर्वांशी बोलू लागला, तर रीना आणि निलेश सोबतच होते. ते स्टेजवर डान्स करत होते, तर विहान बाकी पाहुण्यांना अटेंड करत होता. त्यानंतर त्यांनी सगळ्यांनी मिळून जेवण केलं. मात्र विहान जेवणानंतर निघून गेला, कारण तो एका महत्त्वाच्या मीटिंगला मध्येच सोडून आलेला होता आणि त्याला ती पुन्हा अटेंड करायची होती. संध्याकाळी घरी आल्यावर रीनाने संजनाला चिडवत म्हटलं, भाई तुझी लाईफ अशीच चालणार आहे. विहान जिजूला तर कामाखेरीज काहीच दिसत नाही. आज तरी त्याने जायला नको होतं. असं नाही म्हणायचं, आजीने तिला थांबवत सांगितलं. माणसांना काम तर करावंच लागतं. पण आजी, स्वतःच्या साखरपुड्याच्या दिवशी तरी एखाद्याने ऑफिसचं काम टाळायला हवं. आज तरी त्याने संजनासोबत वेळ घालवायला हवा होता. तेवढ्यात रीनाच्या फोनवर एक मेसेज आला. ती तो पाहू लागली आणि म्हणाली, ठीक आहे, मी नंतर बोलते, मी खोलीत चालले आहे. ठीक आहे आजी, मी खूप थकले, मी जरा आराम करते, असं म्हणून संजनाही आपल्या खोलीत निघून गेली. खोलीत जाऊन तिने दरवाजा लावला आणि दागिने व ओढणी काढून ड्रेसिंग टेबलवर ठेवली. नंतर ती बेडवर पडली आणि विचार करू लागली. मी कोणाला काय सांगू? मला त्या माणसाची इतकी भीती वाटते. बरं झालं तो आधीच निघून गेला, नाहीतर मी काय केलं असतं. मी तर त्याच्या चेहऱ्याकडे बघूही शकत नाही आणि माझं त्याच्याशी लग्न ठरलंय. काही हरकत नाही, लग्न झाल्यावर बघू. मी त्याच्यासमोर न जाण्याचा प्रयत्न करेन. मी उद्या मोहालीला निघून जाईन. तो सी ई ओ आहे म्हणून काय झालं? मी त्याला का घाबरू? त्याच्या घरात त्याच्यासारखा खडूस कोणीच नाही. हा माणूस नक्की कुणावर गेला आहे?
त्याचे आजी आजोबा, आई बाबा, धाकटे बहीण भाऊ सगळे त्याला घाबरतात. बिचारी गोड संजना स्वतःलाच समजावत होती. मग ती बेडवरून उठली आणि टॉवेल घेत बाथरूममध्ये गेली. थोड्या वेळाने अंघोळ करून टी शर्ट आणि लोअर घालून खोलीत परतली. तिच्या मनात आलं चहा प्यावा, कारण चहाशिवाय तिचा दिवस पूर्ण होत नसे. ती बाहेर आली आणि खाली गेली. लॉबीमध्ये कोणीच नव्हतं. सगळे थकून झोपले होते. तिने किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी चहा बनवला. तेव्हा तिला आठवलं की यावेळी आजोबा आणि आजींना दूध लागायचं. तिने त्यांच्यासाठीही दोन ग्लास दूध गरम केलं आणि ती त्यांना द्यायला गेली. जा बाळा, आता तू रेस्ट कर, आजोबांनी तिला सांगितलं. जी ठीक आहे, असं म्हणून ती पुन्हा आपल्या चहाचा कप घेऊन खोलीत आली. तिच्या मनात आलं की बाहेर बसावं, कारण तो नोव्हेंबर महिना होता आणि गुलाबी थंडीची सुरुवात झाली होती. ती कप घेत टेरेसवर गेली आणि निवांतपणे चहा प्यायला लागली. याचा तिला अजिबात अंदाज नव्हता की विहानही आपल्या टेरेसवर कुणाशी तरी फोनवर बोलत होता. चहा पिऊन ती तिथेच खुर्चीत बसली आणि तिने डोळे मिटले. मला त्या खडूस माणसाचा विचार करायचा नाही, त्याला विसरायचं आहे, ती स्वतःशी बोलू लागली. संजना तिचा दुधासारखा गोरा रंग, हेजल डोळे ज्यात कोणीही बुडून जाईल, तिचे ब्राऊन केस ना फार लांब ना फार छोटे, गुलाबी ओठ आणि ओठावर असलेला एक छोटासा देळ जो कुणाला तरी वेड लावत होता. पण तो कोण हे सांगायला अजून वेळ आहे. ते तीव्र नाक ज्यावर डायमंडचा छोटासा नोजपिन होता, त्याचं सौंदर्य वेड लावत होतं, पण कोणाला हे आम्ही तुम्हाला हळूहळू सांगू. जितकी संजना सुंदर होती तितकंच तिचं मनही सुंदर होतं. तिच्या खोडकर स्वभावामुळे जेव्हा जेव्हा ती मोहालीतून दिल्लीला यायची तेव्हा असा एकही दिवस गेला नाही ज्या दिवशी विहान शेखावतने तिला झापलं नसेल. तिला स्वतःला राग कधीच यायचा नाही. तिचे आईवडील तिच्यासोबत नव्हते, पण तिची आजीच तिच्यासाठी आई होती, तर आजोबा तिचे वडील. तिचे काका दिल्लीमध्ये कुटुंबासोबत राहत होते, पण ती मोहालीमध्ये आजोबांसोबत राहत होती आणि तिथेच मोठी झाली होती. आजोबांनी तिला पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. ती एक प्रेमळ आणि मनमोकळी मुलगी होती, जिला मिळाला होता खडूस विहान शेखावत. संजना गच्चीवर बसून चहा पित होती. तिला याची कल्पनाही नव्हती की विहानही आपल्या गच्चीवर उभा राहून कोणाशी तरी फोनवर बोलत होता. संजनाने चहाचा कप बाजूला ठेवला आणि डोळे बंद करून बसली. तेव्हाच तिचा चुलत भाऊ रॉनी धावत आला. दीदी, खूप कष्टाने आणलंय, आज तर मी पकडलाच जाणार होतो, तो दम लागल्यासारखा बोलला. मीही तुझीच वाट पाहत होते, संजना म्हणाली. रॉनीच्या हातात काहीतरी होतं. त्याने ते संजनाच्या हातावर ठेवलं. ती एक सिगरेटची डबी होती. संजनाने डबी उघडली आणि चमकली. हे काय, यात फक्त एकच सिगरेट आहे? तर काय, तुला संपूर्ण डबी हवी होती का? माहीत आहे किती कष्टाने आणली आहे, रॉनी म्हणाला. अरे नाटक करायचं नाही, मोठ्या बहिणीसाठी इतकं तरी करायला हवं ना. मी तुझ्यासाठी जीवाची बाजी लावून सिगारेट आणली आणि तू मला नाटकबाज म्हणतेस, रॉनी रागाने म्हणाला. अरे ठीक आहे, तुझ्याशिवाय माझं कोण आहे, संजना त्याला समजावत म्हणाली. ठीक आहे, पण लवकर कर, आई जर शोधत आली तर गोंधळ होईल. आज कोणीही येणार नाही, सगळे दमलेत. बरोबर आहे, रीना दिदी तर निलेश जीजूच्या फोनमध्ये गुंग आहे, रॉनी म्हणाला. संजनाने सिगारेट पेटवली आणि मोठा झुरका घेतला. नंतर धूर हवेत उडवत म्हणाली, माझ्या सर्व दुःखांचा धूर केला. अशी कोणती दुःख आहेत ज्यासाठी तुला धूर करावा लागत आहे? अचानक विहानचा आवाज आला. तो आता आपल्या गच्चीच्या टोकावर आला होता, जिथून संजनाच्या गच्चीचं स्पष्ट दिसत होतं. त्याचा आवाज ऐकताच संजनाचा जीव वरखाली झाला. तिने भीतीने चेहरा त्याच्याकडे वळवला.
समोर विहान शेखावत उभा होता. मी विचारू शकतो, अशी कोणती दुःख आहे जी तू धुरात उडवत आहेस? विहानने पुन्हा विचारले. आणि रॉनी तू? हे ऐकताच संजना आणि रॉनी घाबरले. त्यांनी पटकन सिगारेट टाकली आणि पळतच जिन्याच्या दिशेने धावले. दीदी, आज आपलं वाजलं. त्याने जर पप्पांना सांगितलं तर काय होईल? रॉनी घाबरून म्हणाला. अरे आधी हे विचार कर की माझं काय होईल, संजना म्हणाली. दोघंही खोलीत जाऊन दार लावून घेतलं. दीदी, तुला दुसरं कोणीच नव्हता का एंगेजमेंटसाठी? तुला ह्याच्यासोबतच करायची होती? रॉनी चिडून म्हणाला. अरे मी थोडीच सांगितलं होतं, आजी आजोबांनी ठरवली. तुला नकार द्यायला हवा होता. मला काय माहिती होतं की तो विहान निघेल, आजोबांनी विचारलं होतं. संजना, तुला कोणी मुलगा आवडतो का? मी म्हणाले नाही. मग त्यांनी सांगितलं, मग आम्ही आमच्या पसंतीने बघतो. मी त्यांच्या प्रत्येक निर्णयाला होकार दिला, पण नंतर समजलं की तो विहान आहे. विहान शेखावत रामजीदास शेखावत यांचा मोठा नातू आणि अनुप शेखावत यांचा मोठा मुलगा होता. वय वर्ष तीस. लहानपणापासून तो खूप कमी बोलायचा. त्याने जेव्हा एम बी ए पूर्ण केले आणि बिझनेस जॉईन केला तेव्हा शेखावत ग्रुप मोठ्या नुकसानीत होता. हॉटेल्स बंद होण्याच्या मार्गावर होती. फॅक्टरीवर टाळे पडत होते. भागीदार आपली हिस्सेदारी काढून घेत होते. अशा परिस्थितीत विहानने कंपनी जॉईन केली आणि काही वर्षात शेखावत ग्रुपला पुन्हा उभं केलं. आता तो शेखावत ग्रुपचा सी ई ओ होता. तो आधीच कमी बोलायचा, पण आता गरज असेल तेव्हाच बोलायचा. ऑफिसमध्ये सगळे त्याला घाबरायचे. घरच्यांमध्येही सगळे त्याच्याशी अंतर ठेवून वागायचे. त्याच्या लहान भावंडांनाही त्याच्याशी बोलताना घाबरायला व्हायचं, कारण तो सदैव बरोबर असायचा आणि चुकीची गोष्ट अजिबात सहन करायचा नाही. त्याच्या आजोबांचे जुने मित्र रविकांत शर्मा होते. दोन्ही कुटुंबांचे संबंध खूप जुने आणि घट्ट होते. रविकांत आणि रामजीदास शेखावत यांनी शेजारी शेजारी बंगल्यांची रचना केली होती. रविकांत यांच्या मोठ्या मुलाच्या मृत्यूनंतर ते मोहालीला गेले होते, पण त्यांचा धाकटा मुलगा दिल्लीमध्येच राहत होता. त्यांचा परिवारही विहानला घाबरायचा. त्यात सर्वात जास्त भीती संजनाला वाटायची, कारण शरारतीपणात ती तर आघाडीवर होती. विहानचा एकच मित्र होता, रेहमान मलिक. दोघे शाळेपासून एकत्र शिकले होते. एम बी एपर्यंत सोबत होते. नंतर रेहमानने स्वतःचा बिझनेस सुरू केला आणि विहानने आपला. रेहमानवर मोठ्या जबाबदाऱ्या नव्हत्या, पण विहानवर होत्या. विहानच्या जीवनातील बरीच रहस्य रेहमानलाच माहीत होती. विहानला टीनेजपासूनच एक मुलगी आवडायची, पण ती कोण होती हे रेहमानला सोडून कोणालाही माहीत नव्हतं. आता संजना बावीस वर्षांची झाली होती. तिचे आजोबा आणि आजी तिचे लग्न लावून द्यायचं ठरवत होते. त्यांच्या वयामुळे आणि तब्येतीच्या कारणांमुळे त्यांना तिच्या भविष्याची चिंता वाटत होती. एका दिवशी तिचे आजोबा आणि आजी तिच्याजवळ आले. बेटा, आम्हाला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, आजोबांनी सांगितलं. काय झालं आजोबा? आम्ही तुझं लग्न ठरवायचं ठरवलं आहे. जर तुला कोणी आवडत असेल तर तू आम्हाला सांगू शकतेस, त्यांनी विचारलं. नाही, माझ्या आयुष्यात असं कोणी नाही, तिने सरळ नकार दिला. मग आम्ही तुझ्यासाठी जो मुलगा पसंत करू त्याला भेटायला तुला हरकत नसेल ना? भेटणं काय, तुम्ही माझ्यासाठी जो निर्णय घ्याल तो योग्यच असेल. तुम्ही माझे आई वडील आहात, त्यामुळे तुमचा प्रत्येक निर्णय मला मान्य असेल. मला माहीत आहे की तुम्ही माझ्यासाठी कधीही चुकीचा निर्णय घेणार नाही, संजना म्हणाली. खूप छान बेटा, तुला आयुष्यातील सगळी सुखं मिळो, असं म्हणत आजोबांनी तिला मिठी मारली. यानंतर आजोबांनी आपल्या धाकट्या मुलाला म्हणजे संजनाच्या काकांना दिल्लीला फोन लावला. अरुण, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. मला निलेश संजनासाठी योग्य वाटतो, त्यामुळे आम्ही लवकरच दिल्लीला येत आहोत.
संजना आणि निलेशच्या लग्नाबद्दल बोलण्यासाठी. तेवढ्यात त्यांच्या सुनेने म्हणजेच रीना आणि संजनाच्या काकूने फोन हातात घेतला. बापूजी, मीही तुम्हाला याच विषयावर बोलणार होते. मला रीना आणि निलेश यांच्यासोबत योग्य वाटतो. आम्ही तर कधीपासून वाट पाहत होतो की तुम्ही या आणि रामजीदास शेखावत यांच्याशी बोलावं, आणि मला वाटतं की निलेशलाही रीना आवडते, रीमाने सांगितलं. पण मी तर निलेशला संजनासाठी पसंत केलं होतं, आजोबा म्हणाले. संजना मोठी आहे आणि विहानही मोठा आहे. तुम्ही संजनाचं लग्न विहानशी आणि रीनाचं लग्न निलेशशी करा. दोघी बहिणी एकाच घरात जातील. शिवाय रीना लहान आहे, तिचं लग्न विहानशी होऊ शकत नाही. यानंतर आजोबा आणि आजी एका दिवसासाठी दिल्लीला गेले. त्यावेळी संजना तिच्या मैत्रिणींसोबत एका लग्नाला गेली होती. रविकांत शर्मा आणि रामजीदास शेखावत यांनी एकत्र बसून विहान आणि निलेश यांच्या लग्नाची चर्चा केली. रामजीदास शेखावतही हे ऐकून आनंदी झाले. थोडा विचार करून विहाननेही लग्नाला होकार दिला. साखरपुड्याची तारीख ठरवून आजोबा आजी मोहालीला परत गेले. तितक्यात संजनाला समजलं की तिचं लग्न विहान शेखावतसोबत ठरलं आहे. हे ऐकून तिचा तर श्वासच थांबला. आता ती काय करणार होती? तिला काहीही गरज नव्हती, पण आता सगळं ठरलं होतं. तिने स्वतःच आजोबांना सांगितलं होतं की त्यांचा निर्णय तिला मान्य असेल, त्यामुळे आता ती नकारही देऊ शकत नव्हती. या सगळ्यात आमची बिचारी संजना अडकली होती. रॉनी तिचा चुलत भाऊ, जो दहावीमध्ये शिकत होता, तिच्याशी खूप मस्तीखोरी करत असे. आता दोघांनाही भीती वाटत होती की सकाळी सिगारेटच्या गोष्टींसाठी त्यांना झापलं जाईल की काय. रात्रभर संजनाला झोपच लागली नाही. जर आजोबांना ही गोष्ट समजली तर काय होईल? रॉनीलाही चैन पडत नव्हतं, कारण त्याला नक्कीच सगळ्यांच्या ओरडण्याचा सामना करावा लागणार होता. ठीक आहे, मी शाळेला निघतो, असं म्हणत रॉनी गेटजवळ गेला, जिथे त्याची गाडी उभी होती. संजनाही त्याला सोडायला गेटपर्यंत गेली. बाय, काळजी घे, ती म्हणाली. त्याचवेळी विहान शेखावत गाडीने तिथून जात होता. त्याने गाडी थांबवली. विहान शेखावत गाडीतून उतरला आणि दोघांच्या दिशेने चालत गेला. पण संजना आणि रॉनी यांना याची अजिबात जाणीव नव्हती की विहान त्यांच्या मागे उभा आहे. ठीक आहे रॉनी, कदाचित आम्ही संध्याकाळपर्यंत निघून जाऊ, संजना म्हणाली. जेव्हा तू शाळेतून परत येशील तोपर्यंत आम्ही निघून गेलेलो असू. नाही दीदी, अजून थोडे दिवस तरी तू इथे राहा ना, रॉनी म्हणाला. नाही, मला जायचं आहे, संजनाने ठामपणे उत्तर दिलं. पहिले मला हे सांगा, तुम्ही दोघं रात्री सिगारेट का ओढत होते? विहानने मागून विचारलं. दोघेही दचकले आणि घाबरून त्याच्याकडे बघू लागले. मला काय माहीत, दीदीनेच मला सिगरेट आणायला सांगितलं होतं. मी स्वतः कधीच सिगरेट ओढत नाही, रॉनी घाईघाईने म्हणाला. आणि तू का ओढत होतीस? विहानने संजनाला विचारलं. बस असंच, एंगेजमेंटच्या आनंदात, तिच्या तोंडून न सांगता निघून गेलं. असा आनंद कोण साजरा करतो? अशी एंगेजमेंट सहन करण्यासारखी नाही. विहान तिला रोखून बघत होता. भैया, मला उशीर होतोय, मी शाळेला निघतो, रॉनीने सांगितलं. हं जा, विहान म्हणाला. रॉनी ड्रायव्हरसोबत शाळेकडे निघून गेला, पण संजना मात्र अडकली होती. मलाही तुझ्याशी बोलायचं होतं, विहान म्हणाला. तेव्हाच त्याच्या फोनवर कॉल आला आणि तो बोलण्यात गुंतला. हीच संधी होती. संजना सावकाश मागे सरकली आणि न बोलता निघून गेली. जेव्हा विहानचा कॉल संपला तेव्हा त्याने पाहिलं संजना तिथे नव्हतीच. ही मुलगी म्हणजे अगदीच इम्पॉसिबल आहे, तो स्वतःशी म्हणाला आणि गाडीकडे गेला.
आज तर मी वाचले. संजना स्वतःशी पुटपुटली, पण त्याच्यासोबत राहायचं कसं? तिच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. सगाईच्या दुसऱ्या दिवशी दोन्ही कुटुंब एकत्र बसले होते आणि लग्नाची तारीख ठरवली जात होती. हिवाळा फार वाढायच्या आत लग्न करून टाकावं असं पंडितजींनी सुचवलं आणि अखेर तेरा डिसेंबर रोजी दोन्ही भावंडांच्या लग्नाचा मुहूर्त ठरवण्यात आला. इकडे जेव्हा माया विहानची पूर्वीची ओळख असलेली स्त्रीला कळालं की विहानचं लग्न ठरलं आहे, तेव्हा तिने मोठा गोंधळ घातला. ती थेट त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचली. तू इथे का आली आहेस? तुला कितीदा सांगितलं ऑफिसमध्ये येऊ नकोस? विहान चिडून म्हणाला. तू म्हणत होतास ना फक्त एंगेजमेंट आहे, लग्न नाही होणार, मग लग्नाची तारीख कशी काय ठरली? माया आक्रमक स्वरात बोलली. मी तुला सांगितलं ना लग्न होणार नाही, काळजी करू नकोस, जे मी म्हणालो तेच होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर हे लग्न झालं तर मी तुला त्या मुलीला कधीच पाहू देणार नाही. माया तडफडत म्हणाली. तू तिचा चेहरा पाहण्यासाठी तडफडशील आणि तुला माहीत आहे मी कधीच खोटं बोलत नाही. हे बोलून माया ऑफिसमधून निघून गेली. पण विहान टेबलावर हात ठेवून अस्वस्थपणे बसला होता. रेहमान मलिक आणि विहान एका क्लबमध्ये बसून ड्रिंक घेत होते. आज एवढा का टेन्शनमध्ये आहेस? रेहमानने विचारलं. विहान बरंच दारू प्यायलेला होता. त्याचं काय आहे ना, एंगेजमेंट झाल्यानंतर आजच लग्नाची तारीख ठरली. मग काय? माया आली होती का? तिला समजलं का? हो, तिला कळलंच. अखेर अरुण काकांची तीच तर सेक्रेटरी आहे. तिला प्रत्येक गोष्ट आधीच समजते. ती धमकी देऊन गेली आहे, जर हे लग्न झालं तर मी त्या मुलीला कधीच पाहू शकणार नाही आणि ती घरातही सगळी माहिती सांगणार आहे. तुला माहीत आहे जर घरी कळालं तर काय होईल? तर मग आता काय विचार आहे तुझा? रेहमानने विचारलं. मला असं वाटतंय की मला संजनाशी बोलावं लागेल. मग संजनाशी काय बोलणार? तिला सांगून काही फायदा आहे का? माझ्या काहीच लक्षात येत नाही. एक चूक आयुष्यभर माणसाला बेबस करून टाकते, विहान उदासपणे म्हणाला. त्या मुलीचं आता काय? रेहमानने विचारलं. माझ्याकडे तिची पूर्ण माहिती आहे, पण मी तिला घरी आणू शकत नाही. मी मायाला आधीच सांगितलं होतं मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे, पण तरीही ती मान्य नाही. मायाला फक्त पैशांचीच गरज आहे, ती लग्न करणाऱ्यांपैकी नाही. आणि तुला माहीत आहे ती दर महिन्याला तुझ्याकडून मोठी रक्कम घेते, मग तिला तुझ्याशी लग्न करण्याची काय गरज? मग आता तूच सांग मी काय करू? माझ्या मते तू घरी सगळं सत्य सांगून टाक. तुला माहीत आहे का याचा आजोबा आजींवर काय परिणाम होईल? आणि आई ती हे ऐकून मरून जाईल. माझी आई अशा गोष्टी पचवू शकत नाही, विहान गंभीरपणे म्हणाला. मग आता काय करायचं? माझ्या मते तू संजनाशी लग्न कर आणि मायाला पैसे पुरवत राहा, रेहमानने सल्ला दिला. पण मुद्दा फक्त तिच्या पैशांचा नाही, तिच्याकडे एक व्हिडिओ आहे आणि तो बाहेर आला तर फार मोठी अडचण होईल. तुला माहीत आहे, तुला जितकं मी ओळखतो तितकं कुणीच ओळखत नाही. एवढ्यात रेहमानच्या घरून फोन आला आणि तो तिथून निघून गेला. संजना सगळं ऐकून डोकं धरून बसली होती. आजोबा, तुम्हाला इतक्या लवकर मला घरातून पाठवायचं आहे का? मी तुम्हाला आवडत नाही का? असं का बोलतेस बेटा? तिच्या आजीने प्रेमाने विचारलं. कालच एंगेजमेंट झाली आणि आज लग्नाची तारीखही ठरली, इतकी घाई का? बेटा, एंगेजमेंट झाली म्हणजे लग्नही करावं लागेलच ना, आजीने समजावलं. मग जानेवारीमध्ये ठरवू ना, अजून एक महिना तरी मिळेल, संजना म्हणाली. बेटा, आता ठरलंय तर काही दिवस मागे पुढे केल्याने काय फरक पडतो, आजीने तिला समजावलं. संजना न बोलता आपल्या खोलीत जाऊन बसली. ज्याच्याशी मी दोन मिनिट बोलू शकत नाही त्याच्याशी मी लग्न करणार?
लग्नानंतर काय करेन? तेव्हाच रॉनी तिला बोलवायला आला. आजी खाली चला, सगळे तुमची वाट पाहत आहेत. संजना हळूहळू बाहेर आली. संजना, थोड्या वेळात तुझे सासरचे लोक येणार आहेत, तू छान तयार हो. माझ्या सासरचे? आणि कोणाचे? तुमचा साखरपुडा कोणाशी झाला आहे? त्या विहानसोबत, संजना म्हणाली. मग त्याचे कुटुंब येत आहे. हो मोठे दादा, आणि त्याचे कुटुंब येत आहेत. फक्त त्यांचेच नाही, रीना यांच्या सासरच्यांनाही बोलावलं आहे, संजनाची काकू रीमा म्हणाली. जा तुम्ही दोघेही तयार होऊन या. खरं तर आज संध्याकाळी लग्नाची तारीख ठरवण्यासाठी संपूर्ण रामजीदास कुटुंब येणार होते आणि त्यांना जेवणासाठीही आमंत्रण दिले गेले होते. संजना आणि रीना दोघीही तयार झाल्या होत्या. रामजीदास यांचे संपूर्ण कुटुंब पोहोचले होते, पण विहान अजून आला नव्हता. विहान कुठे राहिला? आजोबांनी विचारले. भाई थोडा उशिरा येतील, त्यांना काही काम आहे, निलेश म्हणाला. तो तर साखरपुड्याच्या दिवशी उशिरा आला होता, आज कुठे पोहोचणार? विहानची काकू नीता म्हणाली. विहानच्या न आल्याने संजनाचे आजोबा नाराज झाले, पण संजना मात्र मनोमन खुश झाली. तिला भीती होती की तो सिगरेटच्या प्रसंगाबद्दल काहीतरी सांगेल. सर्वजण गप्पा मारत बसले होते आणि संजना त्यात बसली होती. विहान न आल्यामुळे ती आनंदी होती. तेवढ्यात रॉनी तिच्या जवळ आला. दीदी, वाटतंय आज आपण वाचलो, तो नाही आला. हो ना, नाहीतर नक्कीच तक्रार झाली असती. अरे दोघं भाऊ बहीण काय गुपित बोलताय, आम्हालाही ऐकू द्या, रामजीदास यांनी विचारले. काही नाही आजोबा, असंच काहीतरी, संजना म्हणाली. भाई आता आम्ही लवकरच दोन्ही मुलींना आपल्या घरी नेऊ. आमच्या घरात त्यांच्यामुळेच आनंदच आनंद असेल, रामजीदास म्हणाले. ठीक आहे, आता लग्नाच्या खरेदीची सुरुवात करूया, विहानची आई मीरा म्हणाली. तेवढ्यात बाहेर हॉर्नचा आवाज आला. वाटतंय की भाऊ आले, अनुज म्हणाला. अचानक वेगात चालत विहान आत आला. त्याला पाहून रोनी आणि संजना दचकले. बरं झालं बेटा तू आलास, तुझीच वाट पाहत होतो, संजनाच्या आजोबांनी विहानला सांगितले. आणि नाहीतर काय, आम्ही सगळे उपाशी बसलो आहोत तुझ्या वाटेवर, अनुज म्हणाला. सर्वजण जेवणासाठी बसले. संजना, रीना आणि रीमा नोकरांसोबत जेवण वाढत होत्या. जेवत असताना विहानने अनेकदा संजनाकडे पाहिले, पण तिने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. तिला वाटत होतं की विहान सर्वांसमोर तिच्या सिगारेट प्रकरणाचा उल्लेख करेल. जेवण झाल्यावर सर्वजण लॉनमध्ये बसले. मग विहान, तू उशिरा आलास, आम्ही लग्नाची तारीख ठरवली आहे, आजोबा म्हणाले. कोणती तारीख? विहानने विचारले. तेरा डिसेंबरला तुमचं लग्न आहे, पण त्यात फार कमी दिवस आहेत. मला वाटतं जानेवारीमध्ये ठेवायला हवं होतं. पहा, जर हवी असलेली तारीख हवी होती तर लवकर यायला हवं होतं. आता सगळं ठरलंय, निलेश म्हणाला आणि बोलताना रीनाकडे पाहून हसला. आता एकदा साखरपुडा झाला आहे तर लग्नही होणारच, रीमा म्हणाली. तेवढ्यात निलेश उठला आणि रीमाकडे वळून म्हणाला, आंटी तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी थोडा वेळ रीनासोबत बाहेर फिरून येऊ का? काळजीने जा, विहान म्हणाला. तुम्ही दोघंही जा, संजनाच्या आजोबांनी विहानला सांगितलं. विहानने ब्लेझर उतरवून बाजूला ठेवले आणि बाहेर निघाला. मला वाटतं थंडी आहे, तुम्ही ब्लेझर घालावं, संजना त्याला म्हणाली. नाही, काही गरज नाही, विहान म्हणाला आणि बाहेर गेला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. ठीक आहे, मी येतोय, फोनवर बोलून विहान म्हणाला. तुम्ही तिघं गाडीतून उतरा. काय झालं? निलेशने विचारले. मला अर्जंट काम आहे, विहानने त्यांना गाडीतून उतरवले आणि स्वतः गाडी घेऊन निघून गेला.
तुम्ही लोक परत का आलात? आजींनी विचारले. भाईला काही काम निघालं होतं, ते गाडी घेऊन गेले, निलेश म्हणाला. असं काय महत्त्वाचं काम होतं जे इतक्या रात्री निघावं लागलं? विहानची काकू नीता म्हणाली. मॉम, काहीतरी काम असेल त्यांना, निलेशने त्याच्या आईला अडवलं. संजनाला वाटलं की विहानला तिच्यासोबत बाहेर जाण्यातच अजिबात रस नाही, त्यामुळे तो गेला, यातच तिला बरं वाटलं. संजना, मला वाटतं की तुला आयुष्यभर फक्त विहानची वाट पाहावी लागणार आहे, नीता म्हणाली. चांगली गोष्ट आहे, आधीपासूनच सवय करून घे, नीता पुन्हा म्हणाली. खरं तर त्याच्या काकूला मनापासून विहान आवडत नव्हता, कारण तिला वाटायचं की घरात आणि ऑफिसमध्ये विहानला तिच्या मुलापेक्षा जास्त महत्त्व दिलं जातं. शिवाय घरात कुठलाही निर्णय त्याला विचारल्याशिवाय घेतला जात नव्हता. नीता, तू हे काय बोलते आहेस? तिच्या नवऱ्याने तिला मध्येच रोखलं. आता काही गोष्टी वेळ सांगेल, आत्ताच काही ठरवणं घाईचं होईल, विहानची आई मीरा म्हणाली. पाहशीलच, एकदा तू लग्न करून आमच्या घरी आलीस की मग तो तुझ्या परवानगीशिवाय श्वासही घेणार नाही, असं म्हणत मीरा उठून संजनाच्या जवळ गेली. तुम्ही सगळे कसल्या चर्चा करताय? काम तर करावंच लागतं, काम नसेल तर घर कसं चालेल? हो बाळा, ह्याच कारणासाठीच मी संजनाला विहानसाठी निवडलं आहे, विहानचे आजोबा रामजीदास म्हणाले. मला आधीपासूनच माहिती होतं की माझ्या विहानसाठी संजनाच योग्य आहे. हो ना, माझी संजना लाखात एक आहे, विहानची आजीही म्हणाली. पहा बाईसाहेब, एकदा संजना तुमच्या घरी गेली की तुम्हाला कळेल की माझ्या नातीमध्ये किती गुण आहेत. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, संजनाची आजी तिचं कौतुक करत म्हणाली. संजना सगळ्यांचे बोलणे ऐकून हसत होती, पण तिच्या मनात मात्र आग धुसमत होती. तिने स्वतःशीच विचार केला, हे सगळं फक्त बोलण्यापुरतं आहे. त्यांना खरं तर माझ्यात काहीही रस नाही. मला तर विहानशी बोलायचीही भीती वाटते. आम्ही दोघं एकत्र आयुष्य कसं घालवू हेच मला कळत नाही. प्रेम तर दूरची गोष्ट आहे, आम्ही दोघं तर आजपर्यंत कधी दहा मिनिटंही एकत्र बसलो नाहीत. संजनाच्या मनात असंख्य विचार चालू होते, पण तिने चेहऱ्यावर काहीही न दाखवण्याचा प्रयत्न केला. नीता आणि रीमा दोघीही खूप आनंदी होत्या की त्यांच्या मुलांची साखरपुडा झाला होता आणि आता लवकरच लग्न होणार होतं. मी खात्रीने सांगू शकते की निलेश माझ्या रीनाला खूप खुश ठेवेल, फक्त बघा, नीता म्हणाली. हो ना, दोघं खूप आनंदात राहतील, रीमानेही तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. त्यांचं बोलणं ऐकून निलेश आणि रीना एकमेकांकडे पाहून हसले. पण नीता आणि रीमा मुद्दाम अशा प्रकारे बोलत होत्या, कारण त्या दोघींना संजना अजिबात पसंत नव्हती. संजनाच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण तिच्या डोळ्यांमध्ये दुःख स्पष्ट दिसत होतं. कोणत्या मुलीला हे नको असतं की तिचा होणारा नवरा तिला प्रेम आणि सन्मान देईल? पण विहानकडे तर वेळसुद्धा नव्हता आणि सगळे त्याच्याच वागण्याबद्दल चर्चा करत होते. मीरा जी जेव्हा संजनाचा चेहरा पाहत होत्या त्यांना तिच्या मनाची अवस्था स्पष्ट जाणवत होती. त्यांनी अनुजला नजर देऊन काहीतरी इशारा केला. विहानला कोणाचा फोन आला होता ज्यामुळे तो अचानक निघून गेला? काय विहान आणि संजनाच्या नात्यातील अंतर आणखी वाढेल? विहान खरंच संजनाशी लग्न करेल का? पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.